Saibaba संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय रुबल अग्रवाल यांचा निरोप समारंभ Saibaba संस्थानच्या वतीनं करण्यात आला. या निरोप समारंभामध्ये मुख्य लेखाधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी श्री बाबासाहेब घोरपडे यांनी प्रास्ताविक सादर केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्राचार्य विकास शिवगजे व राजेंद्र कोहोकडे यांनी केलं. मान्य रुबल अग्रवाल यांचा सत्कारही यावेळी अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामार्फत करण्यात आला.
त्याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे.
श्री Saibaba संस्थान अधिकारी कर्मचारी, श्री Saibaba Sansthan एम्प्लॉई सोसायटी, श्री Saibaba संस्थान कर्मचारी संघटना, B V G group, C I S S, Spick and Spine, Indian Bank, Oriental Bank, Union Bank of India, Vijaya Bank, Punjab National Bank, Syndicate Bank आदींच्या हस्ते रुबल अग्रवाल यांचा सत्कार करण्यात आला.
धन्यवाद सर. सर्व मान्यवरांना विनंती की आपण स्थानपन्न होत आहोत. यानंतर धन्यवाद. सर्व कर्मचारी बांधव विभाग प्रमुख उपप्रमुख शकतो.
या कार्यक्रमाप्रसंगी मंदिर पुजारी श्री बारा जोशी, जनसंपर्क व्यवस्थापक Saibaba hospital Shri Tushar Shelke, fire and safety विभाग प्रमुख श्री प्रताप कोते, प्राचार्य I T I Shri Shivling Patne, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर आकाश किसवे, अप्पर पोलीस अधीक्षक आनंद भोईटे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री रवींद्र ठाकरे, तसेच श्री सतीश दिघे आणि D Y S P Somnath Waghchaure यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
जितेंद्र दीपक.
या सर्व मनोगतांनंतर माननीय रुबल अग्रवाल मॅडम यांनीही Saibaba संस्थांसोबतच्या आजपर्यंतच्या आपल्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचा आभार श्री मोहन यादव, जनसंपर्क अधिकारी यांनी मानले.
कलेक्टर नंतर कुणी सीईओ होत नाही, लेकिन ज्यावेळेला मला असं संधी भेटली तर जसं दिघेंनी सांगितले ते बिलकुल बरोबर आहे. मी त्यांना फोन केले, Shirdi ला यायचे आहे, कसं आहे, खूप वेगळं वाटायचं आहे. लेकिन मला वाटते तिथून मी एक दिवसात आले. मला आठ तारखेला ऑर्डर भेटला और नऊ तारखेला मी इथे जॉईन झाले और मला काही वाईट पण वाटत नव्हता. तिथून आल्यानंतर मला असं वाटत पण नव्हता की माझं काही सुटलेलं आहे. लेकिन तुम्ही आता माझे सर्व स्टाफना विचारा जो माझ्यासोबत रोज राहते. मी तीन महिन्यापासून फक्त हीच सांगत आहे की माझ्या मनाचा झाला, मला पुण्याला जायचं होता और आता नाही, मागच्या आठ वर्षापासून पुण्याला जायचं होता. साहेब पुण्याला होते, मला आठ वर्षापासून पुण्याला जायचं होता, लेकिन काहीतरी माझी तपस्या होती और करायचं होता मला काम महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रात, तर मी ते सगळे केले और बाबांच्या आशीर्वादमुळे मी पुण्याला गेले, माझी पोस्टिंग झाली और तिथे पण फील्ड पोस्टिंग भेटले, क्योंकि आमच्या आय एसमध्ये खूप पोस्टिंग पुण्याला आहे, जो साईड पोस्टिंग आहे. मला फील्ड पोस्टिंग भेटले तरी मला असं वाटतं की माझं काहीतरी इथे राहिलेलं आहे. आता काही राहिलेलं आहे ते मी शब्दात बयानच करू शकत नाही. तुम्ही कोणालाच विचारा, माझा ड्रायव्हर, बॉडीगार्ड, माझे स्टाफ, पी ए, मी सगळ्यांना सांगत आहे, मला आनंद पण होत आहे, वाईट पण वाटत आहे. माझं चोवीस डिसेंबरला ऑर्डर आला, तेवीस डिसेंबरला, तरी मी एक जानेवारीपर्यंत माझ्या मनात होता की मी हे करू, ते करू, हे केल्यानंतर जाऊ. सगळ्यांना वाटत होता की मी सोमवारीच जॉईन करणार, शुक्रवारी ऑर्डर आला तर. लेकिन मी पूर्ण एक आठवड्यात त्याच मनात होते की काय करायचं आहे, काय करायचं आहे, न्यू इयर आहे, मी इथून सोडून जाऊ किंवा नाही. आता दोन महिनेपर्यंत माझ्या मी पूर्ण मेंटली प्रिपेअर झाले होते की आचारसंहिताच्या अगोदर माझी बदली होऊन जाणार, तो मी त्याप्रमाणे प्रिपेअर झाले. आचारसंहिता लागल्या, आता सगळ्यांनी सांगायला सुरू केले, आता मॅडम तुम्ही आचारसंहितापर्यंत राहणार. तर मी माझ्या डोक्यात आपलं गुढीपाडवा, रामनवमी याच्यामुळे खूप आपल्या लोकांची मागची बैठक घेऊन खूप वाईट पण बोलले, हे करा, हे करा, हे केले नाही, ते केले नाही. मी खूप वाईट पण बोलत आहे मीटिंगमध्ये, माझे सर्व एच ओ डीना माहीत आहे, लेकिन माझ्या मनात काही राहत नाही आहे. फक्त आपले संस्थांचं काम चांगलं व्हावं आहे, इथले येणारे भाविकला काही अडचण नाही झाले पाहिजे, आपल्या संस्थांचं नाव खराब नाही झालं पाहिजे, त्यासाठी मी खूप वेळा वाईट बोलले. और ते सर्वांच्याच आहे, एक नाही आहे. डेप्टी कलेक्टर आहे, डेप्टी सी ओ आहे, घोरपडे आहे, डी वाय एस पी आहे, सर्व ए ओ आहे, सर्व एच ओ डी आहे. सगळ्यांना माहीत आहे की माझी इमेज खूपच, आता सगळ्यांनी सांगितले खूप भीतीच्या वातावरणामध्ये आम्ही काम करायचे आहे. आता माहीत नाही काही भीती होती तरी ना चांगलं वाटतं. मग आता खूप वेळा मला सांगायचे की मॅडम तुम्ही घरी राहिले, ऑफिसमध्ये आले नाही, बंगल्यावर आहे तरी खूप भीती राहायची आहे. आता मला कळतच नाही मी कोणाचं काही केले नाही तरी कशासाठी भीती आहे. लेकिन आता ठीक आहे, याच्यामुळेच आपल्या संस्थांचं काम चांगलं झालं, और काही पाहिजे. और मला माझ्या इतका लालच वाढला की तीन महिन्यापासून मी ड्युएल चार्ज करत आहे. मतलब तिथून तीन दोनशे अडीचशे किलोमीटरवरून इथे यायचे, तिथे जायचे, तिथे फाईल मागवायचे, लेकिन लालचच वाढत जात आहे की मला समजतच नव्हतं की मी कसं चार्ज सोडू. पण आता पण आज पण मला इथून जाताना खूप वाईट वाटतो आहे. असं नाही आहे की मला खूप चांगलं वाटत आहे. इथला जो शताब्दीच्या साथी माझी नियुक्ती झाली असं मला खूप अभिमानपूर्वक मी सगळ्यांना सांगते की शताब्दीमध्ये मी इथे काम केले. और शताब्दीमध्ये फक्त मी नाही काम केले, माझी पूर्ण टीम होती. आपला पूर्ण शताब्दी कक्ष होता, दोघं डेप्टी कलेक्टर होते, डी वाय एस पी होते, डेप्टी ई ओ होते, सर्व ए ओ, सर्व एच ओ डी, सर्व एक एक कर्मचारी यांनी खूप काम केले. और मला पूर्ण माहीत आहे आपले जे पत्रकार बंधू इथे उपस्थित आहेत त्यांनी पण मला खूप मार्गदर्शन केले. मला मार्गदर्शन घ्यायला काही अडचण होत नाही, मी सगळ्यांचेच मार्गदर्शन घेते. कोणी सांगितले की मॅडम आपल्या संस्थांसाठी हे चांगलं आहे, हे केले पाहिजे, मला खूप चांगलं वाटतं और मला ते अंमलबजावणी करण्यामध्ये काही लाज पण वाटत नाही, क्योंकि आम्ही सगळे जो आता प्रोसेसमध्ये आहे ते शिकण्याच्या प्रोसेसमध्ये कोणाचीही काही उम्र मोठी होत नाही या कमी होत नाही शिकण्यासाठी. माझे सर्व डिपार्टमेंट एच ओ डी मी मनापूर्वक मी जो सांगितले ते काम केले और माझे तोंडी आदेशवर पण केले. खूप फाईल दोन महिन्यानंतर यायचे आहे, त्यामध्ये मी विचारायचे कुठे मंजुरी आहे, नाही मॅडमनी तिथे राऊंड घेताना तोंडी आदेश दिले होते. आता मी माझ्या डोक्यावर हात ठेवायचे, तोंडी आदेशवर काम केले. और यासाठी माझे सर्व विभाग प्रमुख, सर्व ए ओ, सर्व सगळ्यांनी काम केले माझे एक शब्दासाठी और त्याचे पालन केले, त्यासाठीच आपली शताब्दी चांगली झाली. आता मला माहीत आहे आम्ही आमच्या वतीने खूप काम केले, तरी प्रमोद आहे मला नेहमी सांगायचे नाही मॅडम खूप काम राहिलेलं आहे. तो मी सांगते की आता तुम्ही सांगत आहे संस्थानची शताब्दी होणार आहे, तर संस्थानची शताब्दी दोन हजार बावीसमध्ये होणार आहे, त्यावेळी नक्की इथे और मोठे मोठे काम होईल. आम्ही जो काम सुरू केले ते संस्थानच्या शताब्दीपर्यंत तर नक्की तुम्ही ठाकरे पूर्ण करा, क्योंकि इथे रिट पिटिशन एकदा झाल्यानंतर कोणतं काम थांबणार आहे ते सांगू शकत नाही. तरी आम्ही मला वाटते घोरपडे अर्धशतक या शतक झाला माझे रिट पिटिशनच्या, मला वाटतं माझ्या विरोधात शतक या अर्धशतक तरी झाला असेल. तर मला फक्त हीच रिक्वेस्ट करायची आहे इथे की तुम्ही मला वकील द्या भविष्यामध्ये कधी, नाहीतर इथे खूप असं केस फाईल माझ्याकडे यायचे आहे. मागचे ई ओ मला रिक्वेस्ट करायचे आहे, मॅडम तुमचे लोक सांगायचे आहे की आम्ही वकील देऊ शकत नाही, आमची कमिटीने नामंजूर केला, आमची कमिटी मंजूर करत नाही. तर मी आताच सांगते बाबा मी एक ठराव करून घेतलेला आहे, त्यासाठी माझ्या कालखंडात जो काही रिट पिटिशन होईल, केलं ना आपण कोते, जो काही काय काही होईल त्यासाठी सगळे वकील वगैरे Sansthan देणार आहे, क्योंकि मला वाटतं मी शतक तर पार कर केलेलेच आहे. काम करताना चुका होतात, काम नाही केले तर सर्वात मोठी चूक आहे. लेकिन आमचे आता प्रशासनमध्ये क्योंकि सगळे सोपी मार्ग वापरतात, कोणी कामच करत नाही तर चुकाच होणार नाही. लेकिन माझं आहे की आपण काम केले, चूक झाली तरी चालेल. महाराष्ट्राचे सर्व लाईन डिपार्टमेंट आपले महाराष्ट्र शासनचे, त्यामध्ये क-, कलेक्टर, एस पी, नगरपालिकाचे सी ओ, सगळ्यांचा मला खूप सहयोग भेटलेला आहे. Shirdi ग्रामस्थांनी मला पूर्ण सहयोग दिला. माझ्या जो कामांची पद्धत आहे त्याप्रमाणे त्यांनी पण त्यांच्या का बिहेवियरमध्ये चेंज केला. अ, त्याच्या खूप उदाहरण मी सांगू शकते. आपल्या इथे ग्रामस्थांसोबत आपण मोठे मोठे आयोजन केले और ते जसं आपल्याला नियमात बसून करता येईल त्याप्रमाणे बसून सगळ्यांनी केले. त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे धन्यवाद पण करते. मला वाटते जोशी गुरुजी तुम्ही पहिल्यांदा वाचून काहीतरी बोललेलं आहे, की आतापर्यंत आग बंद करूनच बोलायचे आहे. ज्या ज्या वेळी मी पूजा केली तर प्रत्येक वेळी आग बंद करून बोलायचे. आज वाचून बोलताना खूप तुम्हाला कष्ट करावा लागला, ते मला दिसत होता. लेकिन तुम्ही जो प्रयत्न केले त्यासाठी तुमचा धन्यवाद. आपल्या सोसायटीमार्फत खूप काम झालेलं आहे. और मी आवर्जून सांगते, ज्यावेळेला इथे जॉईन होतात तर खूप लोक आपल्याला आपले कर्मचारीसाठी, आपल्या अधिकारीसाठी, आपले सोसायटीसाठी खूप निगेटिव्ह बोलतात. एक दोन महिने लागते इथे ॲडजस्ट व्हायला, त्याच्यानंतर समजते इथे काम करणे किती अवघड आहे. मी तर खूप वेळा आमची एच ओ डी मीटिंगमध्ये बोलले, तुम्ही वीस वीस वर्षापासून काम करत आहे, तुमची आयुष्यामध्ये कमी पण होत नाही, बाबांचा आशीर्वाद आहे. नाहीतरी इतकी स्ट्रेसफुल जॉब आहे, इतका प्रेशरचा जॉब आहे. और स-, सर्वात वाईट त्यावेळेला वाटायचं आहे, मी मंत्रालयात गेले तर मला सांगायचं तिथे काही आहे, फक्त व्ही I P आले त्यांना दर्शन करायचं काम संपला. माहीतच नाही आहे बाहेर लोकांना की आपल्या इथे कामांचे स्कोप किती मोठा आहे, प्रसादालय किती मोठा आहे, हॉस्पिटल किती मोठा आहे, एज्युकेशन कॉम्प्लेक्स किती मोठा आहे, निवास व्यवस्था किती मोठी आहे, दर्शनची किती व्यवस्था आहे, आपले सगळे जो आपत्कालीन.
याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. धन्यवाद सर. सर्व मान्यवरांना विनंती की आपण स्थानपन्न होत आहोत. त्यानंतर.